वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माहूर येथे अवैधरित्या देशी दारू विक्री करताना रंगेहात पकडले. ऑपरेशन फ्लॅश आउटच्या अंमलबजावणीची दहशत, दारू विक्री करताना आरोपीस रंगेहात अटक. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशाने नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे देशी दारूच्या बाटल्या अवैधरित्या विक्री करत असलेल्या आरोपीस रंगेहात पकडून अटक केल्याची घटना दिनांक 5 रोजी सकाळी 10 वाजता घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराडे यांनी ऑपरेशन फ्लॅश आउटची अंमलबजावणी दणक्यात सुरू केल्याने गेल्या आठवड्याभरात अनेक गुन्हे दाखल झाले असून आरोपींना रंगेहात पकडून न्यायालयीन कोठडीत पाठविण्यात आले आहे, तर लाखो रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. मौजे रुई येथे दिनांक 4 रोजी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शांतता बैठक घेऊन नागरिकांना अवैध धंदे करू नका, व्यसनापासून दूर रहा असे सविस्तर मार्गदर्शन केले होते. परंतु दुसऱ्या दिवशी येथील संजू लोट नावाच्या व्यक्तीने देशी दारूचे 42 बॉटल घेऊन विक्री करत असताना त्यास रंगेहात पकडले आहे. अवैध व्यवसाय करणाऱ्या नागरिकांनी आपले अवैध व्यवसाय तात्काळ बंद करून वाईट व्यसनाच्या आहारी गेल्याने नागरिकात होणारे तंटे वाढवू नयेत. तालुक्यातील कुठल्याही गावातील एकही महिला नवऱ्याने दारू पिऊन मारले अशी तक्रार घेऊन आल्यास किंवा अवैधरित्या दारू विक्री होत असल्याची तक्रार आल्यास त्यांना सुंदरीचा महाप्रसाद भेटेल आणि कडक कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिला आहे. या कारवाईत police head constable Ashish Dagwal, police head constable चालक प्रशांत भोपळे, police constable Dnyaneshwar Khandade, police constable Pawan Raut, Shilpa Rathod, Kranti Rathod, Gajanan Jadhav, home guard Salman Majid Khan यांनी परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
फक्त दारूचे, दारू विक्रेत्यांवर केलेले गुन्हे. बरं, हे गुन्हे असेच आहेत का? मी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस कोर्टाच्या केस चालू होतात आणि वॉरंट वगैरे येतं, त्यावेळेस कोर्टामध्ये धस करायचं मला माहित नाही. आहेत का कोण दारू विकणारे? आहे का? असणार बसलेले गपचूप इथं असणार. पिणारे पण आहे, पिणारे जास्त आहे. दारू विकणाऱ्यांसाठी सांगणं आहे तुम्हाला, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं कधीच चांगलं होणार नाही आयुष्यात, कधी चांगलं होणार नाही. मी जवळपास एक 20 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. एकाही दारूवाल्याच्या लेकरू बाळा चांगल्या नोकरीला अगर कुठं लागलेलं बघितलेलं नाही. की भिका मागूनच खाणार त्याचे पोरं, ते नीट होणार नाही त्याचं. कारण ह्याच्या घरं जाळू जाळू, दुसऱ्याचे घरं जाळून ते तिथं आलेलं आहे, त्याचं कधीच चांगलं होणार नाही. पण माझं एक ती जाऊ दे, ते नियतीनं काय व्हायचं ते होईल. मला गावातून फोन आले पाहिजेत, गावातून वेळोवेळी तुम्ही सांग.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.